Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत हेगेलची द्वंद्वात्मक पद्धती. ज्याही स्टुडंटचा मेजर हा जो सॉरी ज्याही स्टुडंटनी फिलॉसॉफी हा ओई हा जो सब्जेक्ट घेतलेला आहे तर त्यांना माहिती आहे की युनिट थ्रीमध्ये आपल्याला हेगेल आणि सॉक्रेटिसचा द्वंद्वात्मक पद्धतीचं विश्लेषण करायचं असणार आहे. ठीक आहे, तर त्याचाच हा व्हिडिओ असणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत हेगेल यांचा द्वंद्वात्मक पद्धती काय असणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ फ्रेंड्स थोडासा लॉंग होणार आहे, याची थोडीशी दक्षता घ्यावी, कारण यामध्ये मी सगळ्याच गोष्टी इथे समावेश केलेल्या आहेत. त्यांचा एकही गोष्ट इकडे तिकडे जर केली तर तुम्हाला ते कळत नाही. ठीक आहे, म्हणून थोडंसं टायमाचं थोडीशी पाबंदी मी इथे घेणार नाही आहे. ठीक आहे, तर एवढं लक्षात ठेवायचं. चला आता तुम्ही आपल्या बुकमध्ये व्यवस्थित सविस्तरपणे नोट्स पण इथे काढून घ्याल, म्हणजे त्या जेणेकरून तुमच्या पेपरच्या अनुषंगाने तुम्हाला इकडे तिकडे भटकायची गरज नसणार आहे. आता बघा, हेगेल यांची जी द्वंद्वात्मक पद्धती आहे ते त्याला आपण the dialectical method पण म्हणून एक ओळखल्या जात असते. आता द्वंद्व म्हटलं की आपल्या डोक डो डोक्यामध्ये काय असते, एक विचारसरणी चालत असते की अरे हे करावं की ते करावं. ठीक आहे, आणि तसेच पाश्चात्य तत्त्वज्ञानाने ज्ञानाने सुद्धा इथे आपल्याला द्वंद्वात्मक पद्धती इथे सांगितलेली असणार आहे. आता ही जी द्वंद्वात्मक पद्धती आहे फ्रेंड्स, ही आता आलेली नाही आहे. ठीक आहे, ही फार प्राचीन काळापासून आलेली असणार आहे आणि म्हणूनच सर्वप्रथम ही जी कोणी आणलेली होती ती आणली होती, आण आणण्याचं कारण काय होतं तर जेनो यांनी ही तार्किकीय पद्धतीलाच त्यांनी द्वंद्वात्मक न्याय म्हणजे जस्टिस म्हणून इथे त्यांनी संबोधलेलं होतं आणि आपल्या तात्विक विचारांचा महत्त्वाचा अंग त्या पद्धतीला त्यांनी मानलेला असणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपण ते हेगेलचा विचार करतो, पण प्राचीन काळामध्ये पाश्चात्य वेस्टर्न फिलॉसॉफीमध्ये जेनो यांनी तार्किक वि पद्धतीचा इथे आपल्याला विचार केलेला दिसतो आणि त्याही द्वंद्वात्मक पद्धतीमध्ये त्यांनी न्याय जस्टिस काय असं हे सांगितलं असणार आहे आणि आपल्या तात्विक विचारांचा महत्त्वाचा अंग त्या पद्धतीला त्यांनी बनवलेला असणार आहे. ठीक आहे, या पद्धतीचा मुख्य उद्देश काय असणार आहे, का बरं या पद्धती आणलेली आहे, ते म्हणतात की विरोधी तत्वाचे आणि तत्ववेत्यांचे खंडन करणे असा त्यांचा इथे काय असणार आहे, हेतू असणार आहे, हे त्यांचा उद्देश असणार आहे. असे नंतर कांट यांनी आपले तात्विक विचार मांडण्यासाठी त्या पद्धतीचा उपयोग केल्याचे दिसून येते. परंतु या पद्धतीच्या वापरात जेनो आणि कांट यांच्यामध्ये त्या काय असणार आहे, फारच यांच्यात फरक आहे, कारण जेनो यांचे विचार वेगळे आहे द्वंद्वात्मक पद्धतीनुसार आणि कांटचे विचार काय असणार आहे, खूप वेगळे असणार आहे. आणि म्हणूनच ह्या दोघांचे जेव्हा विचार इथे येत असते की विचार कसा करायचा, ती त्यांचा उद्देश काय असतो, तर विरोधी विचार. आता तत्वांचेही दोनच खंड पडलेले आहे, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. आता ते दोन विरोधी पक्ष कसे असते हे इथे आपण बघणार आहोत आणि म्हणूनच ते म्हणतात की जिनो आणि कांट यांच्यात फार काय असणार आहे, फरक आहे.
आता ते म्हणतात की कांट यांनी पद्धतीला तत्वज्ञानाची एक पद्धती म्हणून स्वीकारलेली आहे. ही काय तत्वज्ञानाची पद्धती आहे. त्याचे असे मत आहे की म्हणजे कोणाचे, तर कांट यांचे मत आहे की इमॅन्युएल कांट ती पद्धतीच्या आधारावर आपण दोन प्रकारचे इथे काय करत असतो, निष्कर्ष स्थापित करत असतो. तर दोन निष्कर्ष कोणते, एक असणार आहे आपला पक्ष, दुसरा असणार आहे प्रतिपक्षाचे. ठीक आहे. आता पक्ष आणि प्रतिपक्ष हे म्हणजेच काय, तर अंतिम तत्वाच्या स्वरूपाचे ज्ञान हे द्वंद्वात्मक पद्धतीनेच होत नाही, तर परंतु त्या दोन विरुद्ध निष्कर्ष काढले जातात. ते म्हणतात की जे द्वंद्वात्मक पद्धती आहे ते आपल्याला दोन पद्धतींनी होत, म्हणजे द्वंद्वात्मक पद्धतीने ज्ञान होत नाही म्हणते, तर ते काय असणार आहे, दोन इथे जेव्हा तत्व वापरले जाणार आहे पक्ष आणि प्रतिपक्ष, त्यांच्या इथे काय असणार द्वंद्वात्मक पद्धती हे विरुद्ध निष्कर्ष काढत आहे असे कोणाचं मत आहे, कांट यांचं महत्त्व आहे, मत आहे. आणि परंतु यथार्थ स्वरूपाची उपलब्धता जेव्हा आपण म्हणू की उपलब्धताची यांच्यामध्ये जेव्हा आधार होत नाही तर हेगेलचे मत कांटच्या वरील मताच्या विरुद्ध इथे आपल्याला दिसणार आहे. म्हणजे हे जे यथार्थ स्वरूपाचे जे ज्ञान आहे हे आपल्याला त्यामधून हेगे आपण म्हणून की द्वंद्वात्मक पद्धतीने होत नाही, तर हेगेलच्या हेगेल जेव्हा आलेले आहे त्या म्हणजे पहिले तर कांट आलेले आहे, लक्षात ठेवा, कांट नंतर हेगेल आलेलं असणार, आपण हेगेल किंवा हेगेल पण म्हणत असतो, त्यांच्या मताचे काय बिलकुल अपोजिट इथे मत मांडलेलं असणार आहे. आता ते म्हणतात की परमतत्वाचे स्वरूप असं द्वंद्वात्मक पद्धतीच्याच आधारे निश्चित केले जाते आणि म्हणूनच द्वंद्वात्मक पद्धती काय आहे, हे एक न्याय आहे, केवळच काय आहे ती द्वंद्वात्मक पद्धती एक जस्टिस म्हणून इथे आपल्याला ओळखली जात असते. केवळ विद्वानांचीच पद्धती नाही तर पक्ष आणि विपक्षाचे समर्थन करण्याची पद्धतीच नाही तर परमतत्वाचे अस्तित्व सिद्ध करण्याची निर्णायक अशी पद्धती आहे, तर ज्या पद्धतीच्या आधारे हेगेल यांनी परमतत्वाचे स्वरूप स्पष्ट केलेले आहे. ते म्हणतात की दोन गोष्टीचा इथे पक्ष आणि विपक्षाचेच इथे प परस्पर संबंध इथे आपल्याला दिसत नाही, त्याचं सामर्थ्य दिसत नाही. तर हेगेल यांच्यामध्ये काय आहे, जयी असणार आहे परमतत्व असणार आहे आणि तेही परमतत्वाचे स्पष्टीकरण ते इथे देत आहे. ठीक आहे. द्वंद्व म्हणजे दोन, त्याचा विरोधी पक्ष आणि प आपण म्हणू की पक्ष आणि विपक्ष असते, म्हणजे केवळ आपण वादाचाच विचार न करता त्याला परमतत्वाच्या आधारे इथे स्पष्ट केले पाहिजे असं कोण म्हणतात, हेगेल यांनी म्हटलेलं आहे. यावरून हे आपल्याला स्पष्ट होते की द्वंद्वात्मक पद्धती हे हेगेलच्या तत्वज्ञानातील सर्वात महत्त्वाची इथे पद्धती म्हणून सिद्ध होत आहे. आणि हेगेल यांनी त्यांच्या आधारावरच विश्वाच्या उत्पत्तीचा इथे काय केलेला आहे, क्रम इथे लावलेला आहे. आता बघा हेगेल यांचा काय असणार आहे, परमतत्वाच्या आधारे स्पष्टीकरण केलेलं आहे. पहिली गोष्ट, हेगेल यांनी त्यांच्या आधारावरतीच विश्वाच्या उत्पत्ती म्हणजे विश्व कसं निर्माण झालेलं आहे, त्याची उत्पत्ती कशी झालेली आहे या गोष्टीचा इथे क्रम त्यांनी काय केलेला आहे आपल्या या सिद्धांतामध्ये सांगितलेला आहे. आणि ते सिद्धांत कोणता आहे, द्वंद्वात्मक पद्धती आहे. आलं लक्षामध्ये?
आता हेगेलच्या द्वंद्वात्मक पद्धतीचे निषेध तत्वज्ञानाला महत् अत्यंत महत्त्वाचे इथे स्थान आहे. त्यांच्या मते निषेध ही एक शक्ती आहे. ते काय म्हणतात, निषेध करणं म्हणजे काय आहे, म्हणजे आपण काढून टाकणे येते, तेही काय एक शक्ती आहे, ती पॉवर आहे. ज्या ठिकाणी भाव आहे त्या ठिकाणी अभाव पण आहे. ठीक आहे, ते म्हणतात ना नास्तिक आणि आस्तिक, इंडियन फिलॉसॉफीमध्ये आपण बघितलं नास्तिक कोणाला म्हणतात आणि आस्तिक कोणाला म्हणतात. ठीक आहे, तर त्याच प्रकारे ते म्हणतात की भाव काय आहे आणि अभाव काय आहे. भाव म्हणजे आस्था, अभाव म्हणजे जे आहे नाही. ठीक आहे, जसं आपण प्र आपण सहा प्रमाणामध्ये इथे गोष्ट केलेली होती लक्षामध्ये, असे क्रम प्राप्त आहे. भाव आणि अभाव यांच्यात समन्वयातूनच जगताची निर्मिती आहे आणि साधारणतः निषेध त्याचा अर्थ विरोध असा होतो. तर्कशास्त्रीय जेव्हा तर्कशास्त्रीय लॉजिकली आपण जेव्हा याचा विचार करत असतो तर विरोधाला अनावश्यक असे आपण म्हणू की अनावश्यक असे म्हणतात, पण त्याच्या मते परमतत्वाचे स्वरूप निश्चित करण्यासाठी निषेध नियमाची नाही तर तादात्म्य नियमाची इथे आपल्याला आवश्यकता असते. आता बघा, दोनच गोष्टी असते, एक असे प्लस म्हणजे पॉझिटिव्ह, एक असे निगेटिव्ह. म्हणजे इथे आपण काय म्हणणार आहोत, पॉझिटिव्ह काय आहे, भाव आहे, ओके, आणि मायनस काय आहे, अभाव आहे. ठीक आहे, जसं आपण नास्तिक, ओके, नास्तिक आणि आस्तिकमध्ये विचार करत असतो. ठीक आहे, नास्तिक कोणाला म्हणतो, जनरली जे देवाला मानत नाही, पण इंडियन फिलॉसॉफीमध्ये नास्तिक कोणाला म्हणतात, जे वेदाला मानत नाही. ठीक आहे, ओके, आस्तिक कोणाला म्हणतो, जे देवाला मानतात नॉर्मलीमध्ये, पण फिलॉसॉफीमध्ये आस्तिक कोणाला म्हणतात, जे देवाला म्हणजे वेदाला मान्यता देतात. ठीक आहे, आलं लक्षामध्ये. म्हणून त्यांनी भाव आणि अभाव या दृष्टिकोनातून इथे विचार केलेला आहे आणि तेही कशावरती दिलेलं आहे, तर परमतत्वाच्या आधारावरती त्यांनी इथे सांगितलेलं आहे. कोणी, हेगेल यांनी. ओके, आता हे जे हेगेल आहे मात्र ता आपले जेही तादाम तादाम्य नियमापेक्षा विरोध नियमाच्या आधारेच परमतत्वाचे स्वरूप निर्धारित करत असतात. विरोध हा जीवनाचा एक स्रोत आहे. आता बघा, विरोध करणे हा जीवनाचा स्रोत आहे. विरोध करणे म्हणजे असं नाही की कोणावरती लढाई करणे किंवा चढून जाणे किंवा आपण पराक्रम करणे, ओके, पण ते म्हणतात की विरोध म्हणजे सत किंवा आपण असतची जेव्हा गोष्टी करत असतो की आपल्याकडे चांगलं काय होणार आहे तर त्यामध्ये विरोध करणारे पण लोक आपल्याला असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता विरोध करायसाठी जीवनाचा एक स्रोत आहे. जर तुम्हाला म्हटलं की कोणी म्हटलं पिनच नाही भरली तुमच्यामध्ये तर तू हे करते करते, तुम्ही काय करता, आळशी बनाल, तर तुमच्यामध्ये काहीच गोष्टी इथे समावेश होणार नाही. म्हणजे तुमचं उत्कर्ष ते तुमच्यामध्ये असते हे मी मान्य करते, पण जोपर्यंत तुम्हाला कोणी पुश करत नाही, अरे बेटा हे कर ते कर, तोपर्यंत तुम्ही काहीच गोष्टी करत नाही. ठीक आहे, म्हणून ते म्हणतात, हेगेल काय म्हणतात, हे जे परमतत्वाच्या स्वरूपाचं जर निर्धारण करायचं असेल तर तुम्हाला विरोध ते काय म्हणतात की तुम्हाला त्यामध्ये विरोध पण हे काय असणार आहे, येणं आवश्यक आहे. विरोध हाच एक आहे जीवनाचा एक सगळ्यात महत्त्वाचा स्रोत असणार आहे. परिवर्तनाचा खरा आधार काय आहे तर निषेध हाच जगताचा एक खरा प्राण आहे आणि निषेधाशिवाय आपण विश्वाच्या विकासाची इथे व्याख्याच करू शकणार नाही. म्हणजे वि-, आता बघा ना, आपला भारत काय विकसनशील देश आहे. आपल्या भारताला पहिले सोन्याची चिडिया म्हणत होतं, आपल्या भारतात सोनं वगैरे होतं. इंग्रजांनी आलं त्यांनी काय केलेलं आहे, आपलं सोनं काय घेऊन गेले, बाहेर घेऊन गेलेले आहे. पण जेही अफ-, आपण म्हणू की जेही लोकांनी आपल्यावरती आक्रमण केलं, काही काही लोकांनी, त्यांनी आपलं इथलं जे माल मटेरियल आपल्याच इथे ठेवलेलं होतं. पण अ-, ब्रिटिश लोकं काय आले, आपलं सोनं घेऊन किंवा आपला मालमत्ता घेऊन ते बाहेर चालले गेले. पण जेव्हा विकसित आपण म्हणून की विका विकासाच्या जेव्हा द आपण म्हणून की दरवाजे जेव्हा सुरू होत असते, त्या विकासाच्या द दरवाजामध्ये एक आपण विश्वाच्या विकासाची जेव्हा आपण गोष्ट करत असतो त्यामध्ये इथे निषेधाची पण गोष्ट आवश्यक असते. म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह आवश्यकता आहे, निगेटिव्ह आहे तर पॉझिटिव्हची पण आवश्यकता असणार आहे. म्हणजे भाव आहे तर अभाव पण आवश्यक आहे, आस्था आहे तर अन्न आपण म्हणू की आपण म्हणू की आस्था आहे तर अनास अनासक्ती पण आवश्यक आहे, भाव आहे तर अभावाची पण गरज आहे, ईश्वर आहे तर काय असणार आहे, राक्षस पण असणार आहे. ठीक आहे, पण तिथे पर परमतत्वाच्या ठिकाणी आपण या गोष्टी इथे इन्क्लूड करणार नाही. पण ते म्हणतात की निषेधाशिवाय आपण विश्वाच्या विकासाची इथे आपण काय म्हणून व्याख्याच करू शकणार नाही आहे. ठीक आहे, म्हणजे कोणा जर चांगलं व्हायचं असेल तर आपण त्याच्यामध्ये गुण फक्त, अरे हे गुण याच्यामध्ये आहे, फक्त एवढंच आहे की त्याला थोडंसं पुश करायची गरज असणार आहे. आलं लक्षामध्ये? द्वंद्वात्मक पद्धतीचे त्रिक रूप इथे आपल्याला सांगितलेले आहे आणि हेगेल यांनी द्वंद्वात्मक पद्धतीच्या सहाय्याने आणि अंतिम तत्वाच्या सहाय्याने सांसारिक वस्तूच्या उत्पत्तीची व्याख्या केलेली आहे आणि त्रिक विकास अर्थात द्वंद्वात्मक पद्धतीचीही जगातील संपूर्ण पदार्थ आणि अंतिम तत्वाच्या व्याख्या करण्यास समर्थ इथे त्यांनी सांगितलेलं आहे की हे जे त त्रिक जे आहे हे आता आपण बघणारच आहोत. त्रिक कोणते? त्रिक म्हणजे तीन. ओके, आलं लक्षात? त्रिक म्हणजे तीन हे जगाच्या उत्पत्तीच्या विकासासाठी सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. त्यात भौतिक आणि अभौतिक जगाची व्याख्या हेगेल यांनी आपल्या पद्धतीच्या आधारे दिलेली आहे. त्रिक रूपाचे पुढील तीन टप्पे इथे सांगितलेले आहे, हे लक्षात ठेवायचं. ते तीन टप्पे कोणते? जर दोन मार्कासाठी आलं तरी तुम्हाला हे पक्ष, सपक्ष, सॉरी पक्ष, प्रतिपक्ष आणि समन्वय लिहिता आला पाहिजे. आठ मार्कासाठी आलं तरी तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, सोळा मार्कासाठी विचारलं तरी तुम्हाला क्वेश्चन लिहिता आला पाहिजे, एवढी तुमची कॅपॅसिटी असली पाहिजे. ठीक आहे फ्रेंड्स, तर लक्षात ठेवायचं ते तीन त्रिक हेगेलने काय सांगितलेले आहे की भौतिक आणि अभौतिक पण आहे, ते विकासासाठी, विश्वाच्या विकासासाठी पण ते आवश्यक असणार आहे. तर एक म्हणतात की असणार आहे पक्ष.
ठीक आहे, ज्याला आपण थिसिस म्हणतो. प्रतिपक्ष म्हणजे अँटीथिसिस आणि समन्वय म्हणजे सिंथेसिस. आलं लक्षामध्ये? आता हे तिन्ही मी एका मागे एका मागे एक सगळे आपल्याला काय करायचं आहे, त्याचं सविस्तरपणे वर्णन करायचं, म्हणून हा व्हिडिओ थोडासा लॉंग होणार आहे, एवढी त्याची दक्षता घ्यावी. वरील तीन प्रकारची व्याख्या हेगेल आपल्या द्वंद्वात्मक पद्धतीत करतात आणि त्यांच्या आधारावरतीच विश्वाची निर्मितीची व्याख्या कशी करतात की विश्वाची निर्मिती कशी झालेली आहे हे याद्वारे आपल्या द्वंद्वात्मक पद्धतीमध्ये सांगितलेली असणार आहे. या पद्धतीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य काय, तर विकासाचे हे त्रिकरूप आहे. ठीक आहे, त्रिकरूप आहे तर ते काय अंतिम तत्वाची इथे काय म्हणजे अल्टिमेट रियालिटीची इथे जेव्हा गोष्ट करत आहे, त्याची व्याख्या करत आहे, तर त्याच्यातच त्यापासूनच भौतिक विश्वाची म्हणजे फिजिकल वर्ल्डची उत्पत्ती कशी झालेली, त्याची व्याख्या कशी करता येईल हे इथे आपल्याला इथे सांगितलेली असणार. आलं लक्षामध्ये? भौतिक विश्व म्हणजे फिजिकल जे वर्ल्ड आहे जे तुम्ही पाहता, तुम्ही त्याच्यामध्ये वावरता, म्हणजे तुम्ही हात लावू शकता, बघू शकता, त्याची उत्पत्ती कशी झाली एवढं डोक्यात आलं आहे का कधी लक्षामध्ये? तर आपल्या डोक्यात येत नाही. अरे आपल्याला काय करायचं आपण असा विचार करतो. पण जे आपण ज्या पृथ्वीवरती राहतो, ज्या भौतिक वस्तूवरती आपण काय करतो, आपला अधिकार सांगत असतो, जे जे व्याख्या करणे हे विकासाचे एक महत्त्वाचा इथे विचार आपल्याला हेगेल यांनी सांगितलेला आहे. आणि त्याचे जे तीन पक्ष सांगितलेले आहे, पक्ष, प्रतिपक्ष आणि समन्वय. आलं लक्षामध्ये? चला समोर घेऊया. ते म्हणतात की एक आणि अनेक यांची समस्या, या समस्येचे समाधान हेगेल विविध हेगेल विरोध समन्वय सिद्धांताच्या माध्यमातून करतात. अर्थातच आपण असे समजतो की एक आणि अनेक हे जे दोन्ही आपण म्हणू की एक आहे तर अनेक पण आहे. ठीक आहे, एकापेक्षाचे एक एकमेकांचे विरोधी पण आहे. परंतु हेगेलच्या मते वि विरोधकाचा समन्वय होतो. भाव म्हणजे बिंग आणि अभाव म्हणजे नॉन बिंग. आलं लक्षामध्ये? भाव म्हणजे बिंग आणि अभाव म्हणजे नॉन बिंग, हे दोन्ही विरोधी आहेत. परंतु त तत्पुरतीच्या वि विवेचना तत्वे स्वीकार आपण केले तर एखाद्या वस्तूचा भाव तर त्या वस्तूच्या सर्व गुणांच्या अभावाबरोबर असतो आणि म्हणून तर दोघांमध्ये तादात्म्य संबंध इथे कसा होतो ते इथे आपल्याला हेगेलने सांगितलेलं असणार आहे. ते म्हणतात की शुद्ध भाव म्हणजे प्युअर बिंग बरोबरच काय असणार आहे, शुद्ध अभाव पण असणे आवश्यक आहे. म्हणजे इथे आपल्याला शुद्ध भावाची पण गोष्ट केली आहे, प्युअर बिंगची गोष्ट केलेली आहे आणि शुद्ध अभावाची पण गोष्ट केलेली असणार आहे. या दोघांचा समन्वय संभवतः बिकमिंग इत्यादीमध्ये होतो आणि या दृष्टीने एक आणि अनेक या दोन विरोधी तत्वांमध्ये आपण तादात्म्य कसा साधता येईल, यांचा बरोबर कसं करता येईल हे इथे आपल्याला इथे सांगितलेलं असणार आहे. आता आपला पहिला जो पॉईंट होता पक्ष, थिसिस म्हणजे काय हे इथे आपण बघणार आहोत. ठीक आहे, दोन मार्कासाठी आलं तरी तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, तीन चार ओळी लिहिता आलं तरी पाहिजे, आठ मार्कासाठी आलं तरी तुम्हाला पक्ष म्हटलं की तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, आणि जर सोळा मार्कासाठी जर विचारलं असेल क्वेश्चन तर तो तुम्हाला पूर्ण लिहिता आलं पाहिजे. ठीक आहे, चला, हे पूर्ण सत म्हणजे प्युअर बिंग आहेत. हेगेलच्या मते अंतिम तत्व, अंतिम तत्व म्हणजे आपण म्हणून की जे याच्यानंतर कुठलीच गोष्ट इथे आता होणार नाही आहे, म्हणजे अल्टिमेट रियालिटी म्हणजे अंतिम तत्वाची गोष्ट केलेली आहे, त्याची एंडची गोष्ट केलेली आहे, निरपेक्ष कल्पना आहे. जेही अल्टिमेट रियालिटी आहे ते काय असणार आहे? निरपेक्ष कल्पना आहे. तार्किक विश्लेषणाच्या आधारे आपणास निरपेक्ष कल्पनाची इथे प्राप्ती होते. उदाहरणार्थ म्हटलं तर हा हा टेबल लाल आहे. आता तुमच्यासमोर माझ्यासमोर टेबल नाही आहे, तर तुमच्यासमोर काही असेल टेबल, वस्तू, खुर्ची काही पण असेल तर ते काय म्हणणार आहात तुम्ही, हा टेबल लाल आहे किंवा हा पिवळा आहे. कुठल्याही कलरचा असू शकते, ब्लॅकही असू शकते, निळा असू शकते, गुलाबी असू शकते, what ever anything जर तुमच्यासमोर जर कलर असेल तो. या वाक्यात जर आपण लाल, पिवळा इत्यादी सर्व विशे विशेषतांना वेगळे केले तर शेवटी काय उरणार आहे? हा टेबल आहे. ओके, त्यांनी काय म्हटलं, हा जो टेबल आहे जो दिसत आहे, हा जो इथे मी टेबल काढला हा काय आहे? लाल आहे. ओके, पिवळा आहे. ओके, आलं लक्षामध्ये? काळा आहे, पांढरा आहे, गुलाबी आहे. तुम्हाला जेवढे सात कलर टाकायचे ते तुम्ही कलर टाकून द्या, पण एवढं लक्षात ठेवायचं त्याच्यामधला जो विशेषता आहे, विशेषता काय आहे, तो लाल आहे, तो पिवळा आहे, तो निळा आहे, तो काळा आहे, तो पांढरा आहे, हे त्याची काय विशेष आहे. म्हणजे तुम्ही सांगत आहात हा जो माझ्यासमोर जो टेबल ठेवला आहे किंवा खुर्ची ठेवली आहे किंवा डाय ड्रेसिंग टेबल आहे, त्याचं तुम्ही वर्णन करत आहात की अरे हा लाल कलरचा आहे, हा पिवळ्या कलरचा आहे, हा काळ्या कलरचा आहे, तो निळ्या कलरचा आहे. ओके, आलं लक्षामध्ये? सविस्तरपणे सांगत बसेन तर पूर्ण व्हिडिओ खूप लॉंग होणार आहे, पहिलेच हा व्हिडिओ लॉंग होणार आहे. ठीक आहे, तर ते म्हणतात की मग शेवटची अल्टिमेट रियालिटी काय आहे, तर ते काय म्हणतात, हा टेबल आहे, ही खुर्ची आहे, तो डायनिंग टेबल आहे, तो बेड आहे, तो पेन आहे. जेही असेल तुमच्यासमोर त्याला कन्सिडर करायचं, किंवा एखादी पुस्तक ठेवलेली असेल ते म्हणायचं अरे हे पुस्तक आहे. त्याला हे नाही सांगितलं का तुझे विशेषण काय आहे, हा निळी पुस्तक आहे, पांढरी आहे, पांढरा पेज आहे, त्याच्यावरती ब्लॅक इंक आहे, पण ते आपण ते ठरवलं आहे का नाही, तर ती काय आहे, फक्त एक वस्तू आपण सांगितलेली आहे, तर फक्त एक टेबल आहे. ठीक आहे, केवळ हेच शिल्लक इथे राहील आणि हा टेबल शुद्ध टेबलाची सत्ता असते. हेगेलच्या मते ही सत्ता अथवा अस्तित्व हेच खरे पूर्ण सत आहे. टेबलापासून आपण कठीण लाल चार पाय आपण तेही इत्यादी ते ठ कन्सिडर करत असतात असतो, पण ते म्हणतात की आपल्याला फक्त पाहिजे काय आहे पक्ष, तर तो फक्त हा टेबल आहे, ती फक्त खुर्ची आहे. ओके, आलं लक्षामध्ये? त्याचा कलर, त्याची विशेषता गुण नाही सांगत आहे त्या पक्षामध्ये. सर्व गुणांना वेगळे करू शकतो, परंतु टेबलाच्या जेही सत्ता आहे मात्र त्यापासून वेगळे करता येणार नाही. ही शुद्ध सत्ताचं परमतत्व म्हणजे अल् अल्टिमेट रियालिटी काय आहे, तो टेबल आहे.
त्या तत्वाचा अभाव आपल्याला शक्य नाही. अस्तित्वाचा जेव्हा आपण निषेध केला जाऊ शकणार नाही, कारण त्याचं अस्तित्व काय आहे, तो टेबल आहे. लक्षामध्ये. आणि म्हणूनच सत अथवा अस्तित्वाला हेगेलने परमतत्व अथवा अंतिम अल्टिमेट जे रियालिटी आहे, अल्टिमेट जे गोल आहे, अल्टिमेट आपण काय म्हणून जे रियालिटी अंतिम तत्वावरती असणार आहे, अंतिम तत्व काय आहे ते तो टेबल आहे. लक्षामध्ये. हा शुद्ध भाव म्हणजे प्युअर बिंग आहे, म्हणजे तो कलर त्याची विशेषता साईडनी झाली, त्याच्यात काय असणार आहे, फक्त अस्तित्व आहे का हा टेबल आहे, ही खुर्ची आहे. जसं तुम्ही आता कॉलेजमध्ये जाता, डेस्कवरती बसता, ओके, तो डेस्क कोणत्या कलरचा असते, वुडिंग कलरचा असते, ठीक आहे, म्हणजे लाकडाचा कलरचा असते. तर तुम्ही तुम्ही काय म्हणाल कॉलेजमध्ये गेल्यानंतर, अरे हा कलर का, हा टेबल काय आहे, ते हा जो टेबल आहे हा वुडन कलरचा आहे. पण तुम्ही तो टेबलाला कलरची विशेषता साईडनी केली, वूड वूड साईडनी केली, तर तुम्ही काय म्हणाल, हा काय फक्त टेबल आहे. आ लक्षामध्ये. कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याची उपलब्धी आपणास वस्तूच्या गुण अथवा विशेषणाच्या निषेधापासूनच इथे होत असते. ठीक आहे, म्हणजे त्या गोष्टीला त्याच्या गुणाला आपण साईडनं केलेलं आहे, फक्त त्याचं अस्तित्व काय आहे, फक्त टेबल आहे. ओके, त्याला काय म्हणायचं, पक्ष. आता आपण बघणार आहोत सेकंड आपला प्रतिपक्ष म्हणजे अँटीथिसिस. आता हा जो अभाव अथवा निषेध आहे याला असत असे म्हटले जाते. त्याची उपलब्धी आपणास सत्याच्या निषेधानेच होत असते. उदाहरणार्थ पहिले बघितलं तर हा टेबल लाल आहे, पिवळा आहे. या वाक्यात आपण लाल, पिवळा इत्यादीचा जो निषेध करून शुद्ध अस्तित्व पर्यंतच इथे पोहोचलो, परंतु ते शुद्ध अस्तित्व अथवा भाव सर्व गुणांचा अभाव आहे. हेगेलचे असे स्पष्ट मत आहे की भाव आणि अभाव सत आणि सत दोन्हीच असतात. म्हणजे एक तर तो भाव आहे, त्याचा अभाव आहे, सत आहे नाही तर असत आहे. ठीक आहे, म्हणजे सत्य किंवा असत्य आहे, दोन्हीही बरोबर आहेत. कोणत्याही वस्तूचा भाव सांगिन सांगणे म्हणजे त्या वस्तूच्या अभावाचा निषेध करणे. म्हणूनच सर्व गुणांचा निषेध हाच भाव आहे किंवा सत्याचा निषेध हाच काय असणार आहे, सत आहे. म्हणजे तुम्ही सत आणि असत या दोघांचाच इथे भाव आणि अभावामध्ये इथे काय करणार आहे, प्रतिपक्ष म्हणजे अँटीथिसिस करणार आहे. तुम्ही त्या टेबलाच्या गुणाचा इथे उपयोग करणार नाही, तर त्याच्या शुद्ध अस्तित्वाचाच इथे उपयोग करणार आहे. त्याला काय म्हटलं गेलेलं आहे, प्रतिपक्ष म्हटलं गेलेलं असणार आहे. लक्षामध्ये. आता आपण तिसरा पॉईंट बघणार आहोत, समन्वय. समन्वय म्हणजे थिसिस. ओके, आता सत हे शुद्ध सत्ता आहे आणि असत हे अभाव आहे अथवा निषेध आहे. तुम्हाला आता एवढं फिलॉसॉफीचे स्टुडंट आहे, तुम्हाला कळलंच असेल, सत म्हणजे शुद्ध प्युअर, ओके, सत्ता, असत म्हणजे अभाव, ठीक आहे, म्हणजे निषेध, म्हणजे काय गोष्टीचा निषेध करणे, अभाव आहे.
कोणत्याही वस्तूची शुद्ध सत्ता तिच्या गुणामध्ये परिवर्तित होते, त्यांनीच विशेष वस्तूची उत्पत्ती होते. भाव बीइंग आणि अभाव म्हणजे नॉन बीइंग यामधील जे परिवर्तन हेच समन्वय म्हणजे काय तर बिकमिंग आहे. हा भाव आणि अभाव दोघांचे एकत्र येणे आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये भाव पण आहे अभाव पण आहे त्यालाच काय म्हटलं गेलेलं आहे, त्याचंच एकत्रीकरण जेव्हा होत असते, मिक्स जेव्हा होत असते, त्या समन्वय हाच विज्ञानाचे मूर्त आहे, सत्तेचे विश्लेषण स्वरूप आहे, जातीचे व्यक्तीवर रूप आहे, समन्वयाची विशिष्ट प्रतीती आहे. समन्वयात पक्ष आणि प्रतिपक्ष यांच्यातील विरोध नष्ट होतो आणि दोघांनाही गुणांचा समन्वय या ठिकाणी होतो. अशा प्रकारे विश्वातील सर्व पदार्थ पक्ष आणि प्रतिपक्ष यांच्या समन्वयाचेच काय आहे, प्रतीक आहे. समन्वय म्हणजे काय तर दोन गोष्टी दिलेल्या आहे, पक्ष आणि प्रतिपक्ष या दोघांना जेव्हा इन्क्लूड आपण करू तेव्हा आपल्याला काय होणार आहे, समन्वय म्हणजे सिंथेसिस होणार आहे. आणि ह्या दोघांचा समन्वय जेव्हा पाहायला मिळणार आहे तेव्हा हेगेलच्या मते पक्ष प्रतिपक्ष आणि समन्वय हे जे सतत क्रम इथे आपल्याला काय करणार आहे, चालू असणार आहे. पक्ष असणार आहे तर प्रतिपक्ष असणार आहे, प्र प्रतिपक्ष दोन्ही आहे तर काय असणार आहे, समन्वय ही जी क्रिया चालू असणार आहे आणि त्यां त्यांच्यानेच वस्तूचा विकास इथे होत असणार आहे. एकाच गोष्टीतून विकास होते का नाही, तर तिन्ही गोष्टी जेव्हा क्रमाक्रमाने चालत असते तेव्हाच काय होणार, त्याचा विकास होणार आहे. म्हणून आणि म्हणूनच समन्वयाला शेवट नसतो, कारण समन्वय हा शेवटी कधी तिसऱ्या नंबरवरती आलेला असला तरी त्याला आपण शेवट म्हणू शकणार नाही, कारण शेवटी भाव आणि अभाव यांच्यातच समन्वय स्थापित होत असतो आणि नवीन पक्ष तयार जेव्हा होतो अशा प्रकारची शृंखला जेव्हा सतत चालत असते, म्हणजे एक क्रिया दुसरी क्रिया झाल्याच्या नंतर जेव्हा तिसरी क्रिया इथे चालत असते तेव्हा हेगेलच्या मते तत्वांचे विशिष्ट रूप हे द्वैत रूप आहे. तर आणि म्हणून द्वैत म्हणजे काय तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, द्वैत याचा अर्थ होतो दोन रूप, म्हणजे एक एक आणि दुसरा दुसरा, ठीक आहे, एक पहिला आणि दोन, ठीक आहे, लक्षामध्ये प्रथम अभेद, दुसरे भेद आणि तिसऱ्या म्हणजेच दोघांचा समन्वय, द्वैत म्हणजे दोन. आता हेगेलच्या मते कोणत्याही वस्तूची उत्पत्ती म्हणजे भाव आणि अभाव यांचा समन्वय असणार आहे. शुद्ध भाव हा केवळ काल्पनिक असतो आणि भाव हा निषेध म्हणजेच अभाव असतो. कोणत्याही वस्तूच्या उत्पत्तीमध्ये जेव्हा एखाद्या वस्तूची जेव्हा उत्पत्ती होते, त्याचा जेव्हा विकास होतो, त्या वस्तूमध्ये शुद्ध रूप आहे त्याचे विरोधी रूप दोन्ही अंतर्भूत असतात. हेगेल हेच हेगेलचे विशिष्ट द्वैत रूप आहे. पक्ष प्रतिपक्ष आणि समन्वय हाच हेगेलचा काय आहे, त्रिक विकास आहे. याच्यावरती कोणतीच गोष्ट राहणार नाही. हे तीनच त्रिक आपल्या द्वंद्वात्मक पद्धतीमध्ये हेगेलने सांगितलेलं आहे. म्हणजे त्याची पहिली पायरी समर्थन, दुसरी पायरी विरोधाची आणि या दोघांच्या पायऱ्यामध्ये आपल्याला तिसरी पायरी आलेली आहे, ती आहे समन्वयाची. अर्थात प्रत्येक विधीला निषेध आहे आणि प्रत्येक वि निषेधाला विधी विरोध असणार आहे आणि तिसऱ्या स्तरावरती दोघातील समन्वय आहे. विधी आणि निषेध, पक्ष आणि प्रतिपक्ष एकमेकांचे विरोधी नसून एकमेकांना काय आहे, पूरकच आहे. परंतु हेगेल असे म्हणतात की संपूर्ण हे जे विश्व आहे, हे जे आपल्याला सृष्टी दिसत आहे, हे जे विश्व आहे, वर्ल्ड आहे, हे सत असत आणि समन्वयाचेच काय आहे, रूप असणार आहे. विकासाचे हे तिसरे तिन्हीही जे स्तर आहे विश्वातील प्रत्येक वस्तूच्या बाबतीत लागू होणार आहे आणि त्याचा अर्थ विश्वातील सर्वच वस्तूची उत्पत्ती ही कशापासून बनलेली आहे, ते म्हणतात की द्वंद्वात्मक पद्धतीनेच बनलेली आहे, म्हणजे दोनच रूपामधून बनलेली असणार आहे, भाव आणि अभाव, आणि त्यामध्ये पक्ष प्रतिपक्ष आणि समन्वय या गोष्टीचा इथे आपल्याला इथे दिसत आहे. ठीक आहे, म्हणून इथे हेगेलचा द्वंद्वात्मक पद्धतीचा हा जो पॉईंट इथे संपलेला असणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या बुकमध्ये व्यवस्थित नोट्स काढून घ्या, जेणेकरून पेपरच्या अनुषंगाने तुम्हाला इकडे तिकडे भटकायची गरज नाही आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ इथे द्वंद्वात्मक पद्धतीचा इथे हेगेलचा संपलेला असणार आहे. ठीक आहे, तर चला बाय.